Maharashtra चे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे निलंबन ही लोकशाहीचा थट्टा असल्याचे म्हणत या कारवाईच्या निषेधार्थ आज सकाळी 9 वाजता चितेगाव बीड रोड येथे तालुका प्रमुख आनंद भालेकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख दत्ताभाऊ गोडे, विधानसभा प्रमुख बद्रीनाथ भुमरे, तालुका प्रमुख आनंद भालेकर यांच्यासह शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंबादास दानवे साहब तुम आगे बढ़ो.
या गद्दारांनी जे खुद्दार असे या Maharashtra चे मुलुक मैदानी तोप अंबादासजी दानवे साहेब यांचं अनधिकृतपणे जे निलंबन करण्यात आलं याचा जाहीर निषेध पैठण विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करत आहोत. नीलमताई गोरे असतील, हे घटनाबाह्य सरकार असेल, हे खोके सरकार असेल, यांचं आज या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध.
अंबादास दानवे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे या सभापतीचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
सभापतीचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय. या खोके सरकारचं करायचं काय? खाली मुंडा वर पाय.